पानवण येथील दोघांना जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण. सदर गुन्हा म्हसवड पोलिसात दाखल झाला असून चौघांना ताब्यात घेतलाय. म्हसवड पोलीस ठाण्याअंतर्गत असणाऱ्या जांभुळणी गावातील भोजलिंग धाब्यावर जेवण करायला गेलेल्या परिचयातील चौघांनी राहुल राजू तुपे व भोजलिंग महादेव तुपे राहणार पानवण यांना जातीवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. मारहाणीच्या कारणावरून म्हसवड पोलिसात चौघांविरोधात जातीवाचक गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिलेली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 14 रोजी धुळवड असल्यानं पानवण येथील राहुल राजू तुपे आपल्या मित्रांसह जांभुळणी येथील भोजलिंग धाब्यावर जेवण करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी ते जेवण करत असताना त्यांच्याच गावातील ओळखीचे विजय छबू चव्हाण व अनिल लक्ष्मण चव्हाण यांसह त्यांचे दोन साथीदार त्या ठिकाणी आले. यावेळी राहुल तुपे व अनिल चव्हाण यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला आणि त्यातून वरील चौघांनी संगनमत करून भोजलिंग तुपे व मला मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली, अशी फिर्याद भोजलिंग तुपे यांनी म्हसवड पोलीस स्टेशनला दिली असून सदर फिर्याद म्हसवड पोलीस अधिकाऱ्यांमध्ये दाखल होताच उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट देत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना कारवाईच्या सूचना दिल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी वरील चौघांनाही ताब्यात घेत त्यांना वडूज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयानं चारही जणांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे करत आहेत. Apala avaj news, Sandeep Jathar, Gondavale.